उल्हास नदीसाठी शासनाच्या तिजोरीचे टाळे बंद. ज्यांची तहान भागवली त्यांनीच उल्हास नदी संपवली. संपूर्ण ठाणे जिल्ह्याची तहान भागवणारी उल्हास नदीत झाली गटारगंगा. संपूर्ण ठाणे जिल्ह्याची तहान भागवणारी उल्हास नदी आता प्रदूषणामुळे नाल्याच्या स्वरूपात वाहू लागली आहे आणि याच प्रदूषित पाण्यावर क्लोरीनची प्रक्रिया करून थेट ग्राहकांना पाणी पुरवण्याचे काम प्राधिकरणामार्फत सुरू आहे. जिल्ह्याची तहान भागवणाऱ्या उल्हास नदीच्या संरक्षणासाठी शासनाने कोणतीच ठोस भूमिका घेतलेली नाही. लोणावळ्याजवळील राजमाचीच्या डोंगरात उगम पावणारी उल्हास नदी पूर्वी पावसाळी नदी म्हणूनच वाहत होती. मात्र मावळ प्रांतातील आंध्र धरणाची निर्मिती झाल्यानंतर या आंध्र धरणातील पाणी भिवपुरी मार्गे उल्हास नदीला सोडले जात असल्यामुळे आज ही नदी बारमाही वाहू लागली आहे. आता याच उल्हास नदीतून नेरळ, वांगणी, badlapur, Ambernath, उल्हासनगर, कल्याण आणि भिवंडी अशा वेगवेगळ्या पाणीपुरवठा करणाऱ्या प्राधिकरणामार्फत पाणी उचलले जाते. एवढ्या सर्व महापालिका उल्हास नदीवर अवलंबून असताना देखील या नदीच्या संवर्धनासाठी शासनाचे तिजोरीचे टाळे आजही बंद आहेत.
डिजिटल बातमीदारीच्या युगात अल्पावधीतच नावारूपाला आलेल्या आणि लाखो प्रेक्षकांच्या पसंतीस उतरलेल्या ekmat news चॅनलला Instagram आणि फेसबुकवर फॉलो करा आणि यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. एकमत न्यूजशी संपर्क साधण्यासाठी 6384040404 या क्रमांकावर कॉल करा. ताज्या घडामोडींसाठी पाहत रहा ekmat news.